नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. 2024च्या लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रातून भाजप हद्दपार होणार. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रात अतिशय गलिच्छ प्रकारचं राजकारण केलं. शरद पवार यांची राष्ट्रवादी फोडून अजित पवारांना दिली, तसेच उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडून ती एकनाथ शिंदे यांना दिली. त्यामुळे महाराष्ट्रातील जनता अतिशय नाराज झाल्याचं चित्र या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिसून येत आहेत. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीने प्रत्येकाच्या खात्यात 15 लाख येतील अशा प्रकारचे खोटे आश्वासनं देऊन भारतीय जनता पार्टीने लोकांची फसवणूक केल्याची भावना आता लोकांच्या मनामध्ये आहेत. तसेच महागाईचा भडका असो, प्रत्येक गोष्टीवर महागाई, GST, गॅसचे वाढलेले दर आणि खाण्यापिण्याच्या सामग्रीवर सर्वात मोठ्या वाढलेले भाव यामुळे सामान्य जनतेचे भारतीय जनता पार्टीने प्रचंड असे हाल केले आहेत. त्यामुळे आता सामान्य जनता ही भारतीय जनता पार्टीवर नाराज असून येणाऱ्या निवडणुकीनंतर महाराष्ट्रातून भाजप हद्दपार होईल अशा प्रकारचे वक्तव्य काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नाना पटोले यांनी केले आहेत. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.